नमस्कार, आज मी बनवणार आहे साधी सोपी घरच्या पद्धतीने सिंपल अशी शेवपुरी. चवीला खूप छान आणि आपण घरातील साहित्यात बनवणार आहोत. तर इथे काय करायची, मी पापडी घेतली आहे. ही पापडी मी मार्केटमधून आणलेली आहे, तुम्ही घरीही करू शकता. आता त्यावर बटाट्याचा मसाला टाकून घ्यायचा आहे. या बटाट्याच्या मसाल्यामध्ये मी थोडासा चाट मसाला, मी काळं मीठ टाकलं होतं आणि वरतून थोडा कापलेला कांदा, कापलेला टमाटर, कापलेली काकडी टाकून घ्यायची आहे. हिरवी चटणी, गोड चटणी म्हणजे मी ही हिरवी चटणी आणि चिंचेची चटणी या दोन्ही चटण्या मी घरात बनवल्या आहेत, ह्या टाकून घ्यायच्या आहेत. वरतून थोडी बारीक शेव टाकायची आहे आणि त्यानंतर थोडी कोथिंबीर टाकायची आहे. तर ही शेवपुरी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. घरात मार्केट सारखी शेवपुरी. तर आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.